तर आपण पाहतोय या ठिकाणी राजू शेट्टी यांच्या नेतृत्वात कोल्हापूरमध्ये मूक पदयात्रा निघालेली आहे आणि बघा ही पदयात्रा जी आहे ती महादेवी हत्तीणीसाठी निघालेली आहे. महादेवी ही केवळ हत्तीण नसून या गावाची लेक होती आणि तिच्यासाठी आता हा मोर्चा निघालेला आहे, ही पदयात्रा निघालेली आहे. अधिकची अपडेट घेऊयात आमचे प्रतिनिधी रणजित माजगावकर यांच्याकडून. रणजित, आपण पाहतोय महादेवी ही केवळ एक प्राणी किंवा केवळ एक हत्तीण नव्हती, गावाची लेक म्हणून तिला संबोधलं जायचं. प्रत्येक वेळेस प्रत्येक सण उत्सवात ती असायची आणि आज तिच्यासाठी शेकडो लोक रस्त्यावरती उतरलेले आहेत. काय अपडेट?
आता आपण जी दृश्य पाहत आहात ती दृश्य पुणे बेंगलोर महामार्गावरील सांगली फाट्यावरून घेण्यात येत आहेत. मिरज रोडवरून हा संपूर्ण जमाव ही पदयात्रा कोल्हापूरच्या दिशेने सध्या येताना दिसत आहे आणि कोल्हापूरच्या हद्दीत ही यात्रा आता पोहोचलेली आहे. साधारण आणखी 2 तासांनी ही यात्रा जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत पोहोचणार आहे. शेकडो लोक, हजारो लोक आपल्या हत्तीणीसाठी या मूक मोर्चामध्ये किंवा पदयात्रेमध्ये दाखल झालेले आहेत आणि सध्या पुणे बेंगलोर महामार्गापर्यंत पोहोचलेले आहेत. राजू शेट्टी यांच्या आव्हानाला उत्स्फूर्त प्रतिसाद देत अगदी लहान मुलांपासून वयोवृद्धांपर्यंत जे नागरिक आहेत हे सर्व लोक या परिसरात पोहोचलेले आहेत आणि आता ते कोल्हापूरच्या हद्दीमध्ये आलेले आहेत. कुठल्याही परिस्थितीमध्ये आपली महादेवी हत्तीण जी आहे हिला परत आणा यासाठी हा खरं तर जनाक्रोश आहे आणि आत्मक्लेश आहे. साधारण 45 किलोमीटरचं जे अंतर आहे हे अंतर हा संपूर्ण जमाव आहे हा चालत आलेला आहे. कुठलाही अनुचित प्रकार न करता शांततेच्या मार्गाने हा लोकांचा जो जमाव आहे तो आता कोल्हापूर शहराच्या वेशीवर पोहोचलेला आहे. आपण दृश्यांच्या माध्यमातून पाहतोय अनेक गाड्यांवर महादेवी हत्तीणीची प्रतिकृती असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. शेकडो लोक आपल्या वाहनांसह काही चालत या परिसरात आलेले आहेत आणि या परिसरात एक अँब्युलन्स तुम्हाला दिसत असेल बघा, अँब्युलन्सला सुद्धा एवढ्या मोठ्या गर्दीमधून हे सर्व लोक वाट काढून देत आहेत. शांततेने ही यात्रा पुढे जाताना आपल्याला पाहायला मिळते. पण एकूणच महादेवी हत्तीणीला जे वनताराकडे सध्या नेण्यात आलेलं आहे त्या पार्श्वभूमीवर वनतारातून पुन्हा आपल्या हत्तीणीला परत आणावं अशी मागणीच खरं तर हे सर्व लोक करतायत. समोर दिसणारा हा जो जमाव आहे हा जमाव जो आहे हा किमान 5% केवळ जमाव आहे असंच आपल्याला म्हणावं लागेल, कारण पाठीमागे चोकाक असेल, हातकणंगले असेल, इथंपर्यंत नागरिकांची रांग लागलेली आहे आणि अक्षरशः घराघरातले 5-5, 6-6 लोक या मोर्चामध्ये सहभागी झालेले आहेत. त्यामुळे कोल्हापूर, सांगली, सातारा सह पश्चिम महाराष्ट्रातले जे लोक आहेत, नागरिक आहेत, हे या यात्रेत सहभागी झालेले आहेत आणि थोड्याच वेळात ही यात्रा
निश्चितच खरं तर आता यानंतर तरी वनताराकडून काही स्टेटमेंट समोर येतं का, काही प्रतिक्रिया समोर येते का आणि महादेवी पुन्हा गावात परतते का हे बघणं महत्त्वाचं असेल. धन्यवाद रणजित दिलेल्या या सर्व सविस्तर अपडेट्ससाठी.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.